वारंगळ (तेलंगणा) येथील नॅशनल ॲथलेटिक्स स्पर्धेत साताऱ्याची सुदेष्णा शिवणकर ठरली वेगवान धावपटू. 100 मीटरमध्ये सुवर्ण पदक. सुदेष्णाची वर्षातील तीन महत्त्वाच्या राष्ट्रीय स्पर्धांमधील पदकांची हॅट्रिक. साताऱ्याच्या जावली तालुक्यातील खर्शी गावाची सुवर्णकन्या ठरली देशाची तेजस्वी धावपटू. उत्तराखंड येथे झालेल्या नॅशनल गेम्स स्पर्धेत 100 मीटरमध्ये तिने सुवर्णपदक पटकावलंय. रांची येथे पार पडलेल्या सिनियर नॅशनल ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये 100 मीटरमध्ये रौप्य पदक पटकावले आणि आता वारंगल येथे 23 वर्षाखालील राष्ट्रीय स्पर्धेत पुन्हा 100 मीटरमध्ये सुवर्ण पदक तिने पटकावलंय. तिच्या सातत्यपूर्ण कामगिरीमागे प्रशिक्षक बळवंत बाबर यांचं मार्गदर्शन जितके मोलाचे आहे, तितकीच तिच्या पालकांची हणमंत आणि प्रतिभा शिवणकर यांची त्यागमय आणि काळजीने घेतलेली जपणूक हाही तिच्या यशाचा खरा पाया आहे. मर्यादित साधन संपत्तीमध्ये त्यांनी आपल्या मुलीच्या स्वप्नांना आकार दिलाय. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी तुषार भोसले, सातारा.